सरस्वते नमहा. श्री शके 1946च्या मकर संक्रांतीचे फल. यंदा मकर संक्रांत ही मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण नक्षत्र 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 मिनिटांपासून संध्याकाळी 4:54 मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यंदा संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा.